मला तुला सांगायला म्हणजे खूप मला अभिमान वाटतो आणि मी तुला अभिमानाने सांगते की आत्ता ह्या गेल्या करोनानंतरच्या ह्या काळामध्ये माझ्यावरती अनेक मानसिक थोडे आघात झाले. म्हणजे माझा मी माझा भाऊ गमावला, माझ्या सख्ख्या दोन मोठ्या बहिणी ज्या मला आई वडिलांप्रमाणे होत्या त्या एका दिवसात दोघीजणी गेल्या, म्हणजे चोवीस तासाच्या आत दोघीजणी गेल्या त्या.
हं. आयुष्यभर.
तर त्यामुळे आईवडील माझे छान म्हणजे वृद्धत्व अशा ह्याने गेलेले होते, पण ह्या जे माझे होते तिघंजणं ते माझी भावंडं ती अशा रीतीने अचानक गेल्यामुळे एक खूप खूप मोठा धक्का होता आमच्या फॅमिलीसाठी. पण मला तुला सांगायला असं मी मोठेपणानेच सांगेन, म्हणजे मी सगळ्यांनाच सांगते की त्या पिरियडमध्ये मी माझ्या या मुलीला नमस्कार केला अक्षरशः, कारण तिने ती परिस्थिती आहे ना तुला सांगते ज्या पद्धतीने ती हँडल केली की म्हणजे ज्या मावशांनी म्हणजे दोन्ही मोठीचा माझा जन्म एकीच्या मोठ्या बहिणीच्या आपल्या घराचं काम चालू होतं तेव्हा म्हणून मोठ्या बहिणीच्या घरी झाला होता पुण्याला, आणि दुसरीचा जन्म मोठीचा चिपळूणला झाला होता तेव्हा.
हं. हं. अच्छा.
तर दोन्ही दोन्ही मावशांनी म्हणजे तिला त्या आईसारख्याच होत्या. म्हणजे आणि आम्ही आमच्या बहिणीनी कधी असं केलं नाही की ही तुझी मुलं ही माझी मुलं असं नाही, आमची सगळ्यांची आमचीच मुलं की प्रत्येक म्हणजे प्रत्येक म्हणजे आता माझ्या मुलांचं मावशांवरती प्रेम, त्यांच्या मुलांचं माझ्यावरती असं होतं.
हं. बरोबर.
पण ज्याने तिला अंगाखांद्यावरती म्हणजे मांडीवरती मोठं केलं म्हणजे त्याच मावशांना तिला त्या करोनाच्या काळामध्ये कशी वाईट परिस्थिती होती तुला माहितीच आहे ना.
हं.
पण त्या म्हणजे ते जर तिचं जे धैर्य जे तेव्हा तिने दाखवलं तर ते सांगायचं म्हणजे तुला मला असं वाटतं की मला खूप बोलावं लागेल तेव्हा. पण म्हणजे जे मी तर असं कधीच म्हणाले म्हणतच नाही म्हणजे कधी की ही माझ्या म्हणजे हे माझी मुली नाही आहेत माझ्या मुलगा असं मी कधीच म्हणत नाही, माझ्या मुलीच आहेत असं मी आग्रहाने परत मी म्हणते की कधी कधी काही जण काय करतात की मुलांबरोबर तुलना, हा माझ्या मुली त्या मुलासारख्या आहेत त्या माझ्यात मी नाही म्हणत, माझ्या मुली मुलीच आहेत आणि तितक्याच एकदम कणखर आणि एकदम कर्तृत्ववान आहेत त्या.
हं. मुली मुलासारख्या आहेत अशा. हं. हं.
आणि हे तिने तिचा कणखरपणा आहे ना तो ज्या वेळेला तिने म्हणजे सगळेच लोक जेव्हा कोलॅप्सच झाले होते तेव्हा तिने जो कणखरपणा दाखवला त्याच्यासाठी तिला खूप मानलं पाहिजे. आणि मला वाटतं मी त्याच्यात सक्सेसफुल झाले की तिला मी इतकं कणखर बनवलं की
स्ट्रॉंग बनवलं.
आणि त्या प्रसंगातनं तिने ते दाखवून दिलं की आपण कशी परिस्थिती येऊ दे I am there,
पण खंबीर राहिलं पाहिजे.
मी आहे.
तेच महत्वाचं असतं कधीतरी आ- मुलगी आई होते आईसाठी. सो
या
ती झाली, हो ती झाली तेव्हा
तसाच प्रकार हा तुझ्या बाबतीत झाला तसा.
या
ती तेव्हा म्हणजे तुला तेच सांगते ना, म्हणजे आता तू घे किंवा माहीत नाही, मी तुला असं ऑफ कॅमेरा सांगते की म्हणजे ज्यांनी तिला सांगू ना म्हणजे आयाच त्या तिच्या दुसऱ्या असा एक प्रसंग आला की आता बघायला गेलं ना तर आमचा परिवार आणि आमचे सगळे मित्रपरिवार म्हण किंवा नातेवाईक पण म्हटलं इतकं अमाप आहेत सगळे सगळे जोडलेले आमच्या सगळ्यांनाच त्या माणसांचं वेड आहे, माझ्या नवऱ्याला पण मुलींना पण सगळ्यांनाच म्हणजे तर इतके जोडलेले आहेत.
हम्म. हा हा हा. हम्म.
पण ती परिस्थिती अशी होती ना किंवा तुला काहीच कोणी कोणासाठी करू शकत नव्हतं.
करू शकत नाही.
तर ते जेव्हा ती माझी एक दोन नंबरची बहीण आहे ना, ती तर त्या म्हणजे ॲम्ब्युलन्स खाली उभी राहिली ह्या धक्क्यानेच ती घरातच तिला अटॅक आला, तयार झालेली कपडे घालून ती, तिला घरात अटॅक आला.
हो.
आणि तेव्हा घरात कोणीच नाही, म्हणजे येणार कोण ना घरात, बाहेरचे लोक कोणी येऊ शकत नव्हते. तेव्हा तिचे दोन मुलगे, एक kushal badrike कुशल आणि ही, ती म्हणाली की मी तिला हे करेन, म्हणजे तिला उचलायला पण कोण नव्हतं.
हं, हं. हं.
Okay, it's fine.
हं.
तेव्हा तिने नाही सांगते तुला, तर तेव्हा तिने म्हणजे तेव्हा मी म्हटलं की नाही, ही मुलगी जगाच्या पाठीवर काही करू शकतात.
Relax.
म्हणजे मी मला तेवढं मला खूप आज मदर्स डेच्या निमित्ताने मला सांगायला आवडेल की माझी तेव्हा पण माझी ही मोठीच्या बाबतीत पण तिने जेव्हा जेव्हा प्रसंग आले तेव्हा तिने दाखवून दिलं की आपण किती कणखर आहोत.